Uddhav Thackeray यांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय जर घेतला पुढे, ते घेतील असं मलाही वाटतं, कारण त्यांना दुसरा इलाजच नाहीये. महापालिका निवडणूक त्यांच्यासाठी असाधारण महत्त्वाची आहे, विशेषतः मुंबई महानगर मताच्या आकड्यापर्यंत पोहोचली आहे. लक्षात घ्या, शिवसेनेला स्वतःच्या बळावर बहुमत मिळवता आलं नाही, पण भाजपला त्यांना दूर ठेवता आलं. यावेळी काय होणार आहे? यावेळी ही निवडणूक शिवसेनेसाठी आणि भारतीय जनता पक्षासाठी अत्यंत प्रतिष्ठेची आहे, अत्यंत कसोटीची आहे असं म्हटलं तरी सुद्धा चुकीचं ठरणार नाही. आता शिवसेनेत फूट पडलेली आहे, शिंदे वेगळे झालेले आहे. भाजप शिंदे आणि मनसेच्या मदतीने शिवसेनेच्या जागा पाडण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. पुन्हा एकदा सुरू झालेल्या Uddhav Thackery विरुद्ध Eknath Shinde या संघर्षाची या संघर्षाची ही तिसरी फेरी आहे. पहिली फेरी झाली लोकसभा निवडणुकीच्या वेळेला. या फेरीत उद्धव ठाकरेंनी शिंदेंवर मात केली. उद्धव ठाकरे थोडेसे का होईना पण पुढे राहिले. दुसरी फेरी झाली विधानसभा निवडणुकीच्या वेळेला. या फेरीत एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर मात केली, ते बरेच पुढे राहिले. सपशेल मात केली असं म्हटलं तरी चुकणार नाही. याचं कारण एकनाथ शिंदेना सत्तावन्न जागा मिळाल्या आणि उद्धव ठाकरेंना वीस जागा मिळाल्या. त्यामुळे एकनाथ शिंदेंचा विजय झाला उद्धव ठाकरेंवर असं म्हणणं चूक ठरणार नाही. आता काल बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीच्या निमित्ताने या दोघांची तिसरी फेरी संघर्षाची सुरू झाली आहे. ही तिसरी फेरी म्हणजे महानगरपालिका निवडणूक. महानगरपालिका निवडणूक येत्या तीन चार महिन्यामध्ये होण्याची शक्यता वर्तवली जाते. या दोघांनीही काल बाळासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने या निवडणुकीसाठी प्रचार सुरू केलाय असं म्हटलं तर चूक ठरणार नाही. कालची एकनाथ शिंदेंची सभा ही त्यांच्याच शब्दात सांगायचं तर विजय सभा होती. आम्ही बाळासाहेबांच्या विचारांवर चालतो आहोत म्हणून आम्हाला एवढा मोठा विजय मिळालेला आहे असं त्यांनी आवर्जून सांगितलं. तर उद्धव ठाकरेंची सभा ही आपल्या कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना पुन्हा प्रेरणा देण्यासाठी आणि आपल्याला गद्दारांवर सूड उगव उगवायचा आहे याची आठवण देण्यासाठी होती. उद्धव ठाकरेंचं भाषण हे आक्रमक होतं. त्यांच्या भाषणाचं टार्गेट अर्थातच Eknath Shinde होतं, तसंच अमित शहा सुद्धा होतं. या तुलनेत एकनाथ शिंदेंचं कालचं भाषण जे होतं त्यांनी उद्धव ठाकरेंची वारंवार खिल्ली उडवली, तरी सुद्धा कमी आक्रमक होतं आणि विजयानंतर समाधानाचा ढेकर देणारं हे भाषण होतं. आता या संघर्षाच्या तिसऱ्या फेरीत दोघंही नवे डावपेच लढणार आहेत. कालच्या दोन्ही सभांमध्ये हे स्पष्ट झालं. उद्धव ठाकरेंनी सांगून टाकलं की ही निवडणूक आपण स्वबळावर लढण्याचा विचार करतो आहोत. जेव्हा मला असं वाटेल की याची पूर्ण तयारी झालेली आहे तेव्हा मी हा निर्णय घेईल असं त्यांनी जाहीर केलं. याचा अर्थ ते महापालिका किंवा पालिका निवडणुका महाविकास आघाडी म्हणून लढणार नाही असा असं त्यांनी सुतोवाच केलं, असे संकेत त्यांनी दिले असं म्हणायला हरकत नाही. दुसऱ्या बाजूला Eknath Shinde नी आपल्या कार्यकर्त्यांना आपली जबाबदारी वाढलेली आहे, Shivsainik महत्त्वाचा आहे आणि यापुढे ज्या निवडणुका होतील त्यामध्ये आपण ग्रामसभेपासून महापालिकेपर्यंत सर्वत्र विजयाचा झेंडा लावण्याचा प्रयत्न करायचा असं आवाहन त्यांनी केलं. म्हणजे दोघांचं टार्गेट स्पष्ट आहे. आधी मी दोघांच्या भाषणातले महत्त्वाचे जे मुद्दे आहेत त्यांचा आढावा घेतो आणि मग उद्धव ठाकरेंनी जर स्वबळावर निवडणूक लढवली तर काय होऊ शकतं याचा अंदाज घेतो. मित्र हो, उद्धव ठाकरेंचं कालचं भाषण मी तुम्हाला सांगितलं आक्रमक होतं आणि आपण पुन्हा एकदा जिद्दीने मैदानात उतरणार आहोत असं त्यांनी स्पष्ट केलं. मी हरवून मैदान सोडणार नाही, मी जिंकल्यावर हवं तर मैदान सोडीन असंही ते म्हणाले, हे लक्षात घ्या. त्यांचा काल थेट हल्ला हा अमित शहांवर होता. अमित शहांना त्यांनी पुन्हा पुन्हा आव्हान दिलं आणि महाराष्ट्राने औरंगजेबाला भीक घातली नाही तर अमित शहा कोण आहेत असा प्रश्नही विचारला. भाजपच्या हिंदुत्वाला त्यांनी आव्हान दिलं. विधानसभा निवडणुकीत भाजपने उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं हा जो प्रचार केला होता तो त्यांच्या वर्मी लागलेला दिसतोय. याचं कारण उद्धव ठाकरेंना मुसलमानांची मतं मिळाली, वोट जिहाद केला त्यांनी असा प्रचार भाजपने केला आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवर एक है ते सेफ है ही घोषणा भाजपने दिली आणि हिंदुत्वाचा नारा खेड्यापाड्यात घुमवला, त्याचा फटका आपल्याला बसला असा उद्धव असा उद्धव ठाकरेंचं विश्लेषण दिसतंय. म्हणूनच आपण म्हणजे माझ्या Shivsena ने हिंदुत्व सोडायचा प्रश्नच येत नाही, माझं हिंदुत्व हे सुधारणावादी हिंदुत्व आहे असं ते म्हणाले. उद्धव ठाकरे पुन्हा कर्मठ हिंदुत्वाकडे जाणार असतील तर त्यांची जी बदलणारी प्रतिमा आहे तिच्या मार्गात मोठा अडथळा निर्माण होईल हे स्पष्टपणे सांगितलं पाहिजे. पण त्याचं त्यांचं जर हिंदुत्व हे सुधारणावादी हिंदुत्व असेल तर त्या मार्गावरून त्यांना पुढे जावं लागेल आणि ते उदाहरणांनी अनुभवाने सिद्ध करावं लागेल. कालच्या भाषणात उद्धव ठाकरे यांनी अमित शहांवर थेट हल्ला केला, परंतु देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सरकारवर जुजबीच टीका केली हे लक्षात घ्या. अलीकडच्या काळात उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांचे संबंध सुधारले आहेत असं म्हटलं जातं, त्याचाच हा परिणाम असावा की काय अशी शंका घेतली जात आहे. पण तुम्ही बघा, विधानसभेच्या त्यांच्या भाषणामध्ये देवेंद्र फडणवीसांचा खरपूस समाचार घेतलेला होता. काल मात्र फडणवीसांवर टीकेचा सूर जरा नमताच होता. जे सरकार अजून स्थिर होऊ शकत नाही त्या सरकारवर उद्धव ठाकरेंनी थेट हल्ला टाळला असं टीकाकारांचं म्हणणं आहे. त्यांनी उल्लेख केला पालकमंत्री पदावरून जो वाद निर्माण झाला त्याचा उल्लेख केला, मुख्यमंत्री पदावरून जो ना वाद निर्माण झाला त्याचा उल्लेख केला, रुसूबाई रुसू म्हणून एकनाथ शिंदेंची खिल्ली उडवली. पण जे काय चाललेलं आहे गेल्या महिन्या दीड महिन्याच्या काळामध्ये या सरकारमध्ये, सरकार स्थिर होत नाहीये, स्टार्टिंग ट्रबल आहे, याविषयी उद्धव ठाकरे काहीही बोलले नाही. संतोष देशमुख प्रकरणाबद्दल ते काहीही बोलले नाहीत. त्यानंतर परभणीला जो संविधानाचा अपमान करण्यात आला, त्यानंतर सोमनाथ सूर्यवंशीचा जो पोलिसी अत्याचारात मृत्यू झाल्याचा आरोप होतोय त्याचाही उल्लेख त्यांच्या भाषणात आला नाही, लक्षात घ्या. उद्धव ठाकरेंच्या भाषणात जे मुद्दे होते ते जुनेच होते. आपल्या जुन्या अजेंड्यावर त्यांना चालायचं आहे आणि भाजप इतकंच आपलं हिंदुत्व हे खरं आहे हे त्यांना सिद्ध करायचं आहे असं वाटत होतं. म्हणून त्यांनी भाजपचा सगळा इतिहासच काढला. ते असं म्हणाले, एकोणीसशे शहाऐंशी साली पार्ल्याच्या निवडणुकीमध्ये Shivsena प्रमुखांचा मतदानाचा अधिकार रद्द करण्यात आला. सहा वर्ष त्यांच्या निवडणूक लढवण्यावर बंदी करण्यात आली. त्यावेळी भाजप आपल्याबरोबर नव्हता. त्यावेळी भाजपने जनता पक्षाचे उमेदवार प्राणलाल वोरा यांना पाठिंबा दिला होता. विधानसभा निवडणुकीत प्रचार करण्यात आला की एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव साली ज्या घटना घडल्या त्याबद्दल उद्धव ठाकरेंनी माफी मागितलेली आहे. हा प्रचार धादांत खोटा होता, याविषयी काही शंका नाही, पण ती गोष्ट उद्धव ठाकरेंच्या मनात रुतून बसली असं दिसतं. म्हणून त्यांनी आपण माफी मागितली नाही तर ही भयंकर घटना आहे असं अटल बिहारी वाजपेयी म्हणाली, बाबरी मशीद पाडणंही. आणि अडवाणींनी सुद्धा बाबरी मशिदीचा जो विध्वंस झाला ती घटना धक्कादायक आहे, त्याविषयी खेद व्यक्त कर केला होता, याची आठवण त्यांनी दिली. म्हणजे माफी मागितली असेल तर ती अडवाणी आणि वाजपेयींनी मागितली, आपण नाही असं त्यांनी स्पष्टीकरण केलं आणि भाजपच्या हिंदुत्वाची चिरफाड करण्याचा प्रयत्न केला. हे हिंदुत्व कसं संधी साधू आहे असं सांगण्याचा प्रयत्न केला. मला असं वाटतं की हिंदुत्वाचा मुद्दा कमी पडल्यामुळे किंवा सौम्य स्वरूपात आपण मांडल्यामुळे विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचा म्हणजे त्यांच्या शिवसेनेचा, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा घात झाला असं उद्धव ठाकरेंना वाटत असावं, जे मला अजिबात पटत नाही. जर घात झाला असेल उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा किंवा महाविकास आघाडीचा तर त्यांच्याच लिथार्जीमुळे झालेला आहे, त्यांच्याच निष्काळजीपणामुळे झालेला आहे, लक्षात घ्या. आणि उद्धव ठाकरेंनी सुरुवातीला भाषणाच्या हे मान्य केलं की आम्ही गाफील राहिलो म्हणून आमचा पराभव झाला. मग विरोधकांनी म्हणजे महायुतीने काय प्रयत्न केले याचं विश्लेषण न करता हिंदुत्वामुळे घात झाला. हिंदुत्व हा एक मुद्दा होता, शंभर टक्के होता, पण त्यामुळेच घात झाला असं म्हणता येणार नाही. महायुतीचा प्रचार प्रभावी ठरला, लाडकी बहीणसारखी योजना जी आहे ती प्रभावी ठरली, शिंदेंचा लोकसंपर्क महत्त्वाचा ठरला, संघाचं काम महत्त्वाचं ठरलं आणि गाफील राहिली महाविकास आघाडी. महाविकास आघाडीच्या Shivsena, काँग्रेस, राष्ट्रवादी यापैकी Shivsena आणि काँग्रेस यांना अति आत्मविश्वास नडला असं म्हणणं भाग आहे. त्या काळामध्ये, प्रचाराच्या काळामध्ये आमच्यासारखे पत्रकार हे इशारे वारंवार देत होते. तुम्ही व्हिडिओ जाऊन पहा, महाविकास आघाडीचं काही धड चाललेलं नाही, उद्धव ठाकरे पायावर धोंडा पाडून घेत आहेत का, अशा शीर्षकाचे व्हिडिओ मी केलेले आहेत. त्यावेळेला महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आपल्या गुर्मीमध्ये या सगळ्या टीकेकडे दुर्लक्ष केलं असं माझं म्हणणं आहे. आणि हाच गाफीलपणा, हेच दुर्लक्ष महाविकास आघाडीला नडलेलं आहे. आणि महायुती काय करत होती, महायुतीने किती मेहनत घेतली, महायुती गावागावात कशी पोचली याकडे लक्ष न दिल्यामुळे आज ही परिस्थिती आलेली आहे. दारुण पराभव झाला हे स्पष्ट आहे. हा पराभव धक्कादायक आहे, हा पराभव लबाडीने केलेला आहे असाही संशय आजही आहे. म्हणून उद्धव ठाकरेंनी आपल्या पाठीराख्यांना जेव्हा विचारलं या पराभवावर तुमचा विश्वास आहे का, तेव्हा मोठ्या प्रमाणावर त्यांच्या श्रोत्यांनी नाही असं उत्तर दिलेलं आहे. लक्षात, उद्धव ठाकरे यांनी हे जे सगळं आपलं जे मांडलं त्याचा मुख्य उद्देश हा शिवसैनिकांना पुन्हा जागं करणं हा होता. मला असं वाटतं की याचं उत्तर त्यांना खरं तर एकनाथ शिंदेंनी आपल्या भाषणात दिलं. एकनाथ शिंदेंचं कालचं भाषण होतं, त्यामध्ये उद्धव ठाकरेंची खिल्ली त्यांनी उडवलीच की ज्यांच्या मनगटामध्ये जोर नाही ते स्वबळावर काय लढणार. आता उद्धव ठाकरेंना आपल्या मनगटामध्ये किती जोर आहे हे प्रत्यक्ष कृतीतून सिद्ध करावं लागेल. घरात बसून पक्ष वाढवता येत नाही असाही टोला शिंदेंनी उद्धव ठाकरेंना मारला. मला असं वाटतं की जर उद्धव ठाकरेंना आपली Shivsena टिकवायची असेल, वाढवायची असेल तर शिंदेंची ही जी टीका आहे ती त्यांनी मनावर घ्यायला हवी. कारण ते जरी घरात बसले नाहीत लोकसभा निवडणुकीच्या वेळेला, विधानसभा निवडणुकीच्या वेळेला त्यांनी भरपूर प्रचार केला, गावोगावी फिरले, तरी सुद्धा घरात बसणारा मुख्यमंत्री ही जी प्रतिमा भाजपने शिंदेंनी निर्माण केली त्यावर मतदारांचा विश्वास बसलाय हे विसरून चालणार नाही. लोकसभा निवडणुकीच्या वेळेला उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना सहानुभूती होती, ती सहानुभूती विधानसभेला उरली नाही. आताही यापुढे पुढे पुढच्या निवडणुकीमध्ये सहानुभूती असणार नाही हे लक्षात घ्यायला पाहिजे. Eknath Shinde यांनी आपण कार्यकर्ते आहोत आणि कार्यकर्त्याला महत्त्व देतो हे आपल्या भाषणात आवर्जून सांगितलं. उद्धव ठाकरेंनी जर शिवसेनेच्या शाखा शाखातून दौरे केले आणि शिवसैनिकांशी जोडून घेतलं तर पुन्हा एकदा शिवसैनिकांमध्ये जागृती निर्माण होईल, प्रेरणा निर्माण होईल असं म्हणणं भाग आहे. आणि शिंदे त्याची आठवण त्यांना वारंवार करू देत आहे. उद्धव ठाकरे हा उपलब्ध नसणारा नेता आहे अशी शिंदे यांनी त्यांची प्रतिमा केलेली आहे. उलट आपली स्वतःची प्रतिमा, मी कधीही लोकांसाठी उपलब्ध असतो, मी सामान्य माणसाचा मुख्यमंत्री होतो आणि आता सुद्धा सामान्य माणसाला वाहिलेला मुख्यमंत्री आहे, dedicated to common man, D C M असं ते म्हणाले. त्यांनी ही प्रतिमा केलेली आहे आणि ही प्रतिमा लोकांपर्यंत पोहोचलेली आहे की हा माणूस आपली काळजी करतो, त्यांनी व्यवहार काय केला, त्यांनी कारभार काय केला हा वेगळ्या संशोधनाचा विषय आहे, भ्रष्टाचार किती केला हा आणखी एका संशोधनाचा विषय आहे, कारण आता शिंदेच्याच काही योजना देवेंद्र फडणवीस रद्द करत आहे. अशा वेळी महाराष्ट्रामध्ये प्रभावी विरोधी पक्ष असण्याची गरज आहे. रोज नव्या भानगडी येत आहेत. डावोसचं उदाहरण बघा, डावोसला तीस लाख कोटी रुपये आले असं सांगितलं जातं. हे एमओयू आहेत, हे दरवर्षी डावोसला अशा प्रकारे उद्योग आपल्या राज्यात आणण्याचे आश्वासनं मिळतात, त्यापैकी किती पूर्ण होतात याचे आकडे दिले जात नाहीत. डावोसला जे एमओयू झाले ते तीस लाख कोटी हे आकडे असले तर हे पैसे आलेले नाही आहे, ते लक्षात घ्या. हे फक्त मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंग आहे हे लक्षात घ्या. कागदावर करार झालेला आहे, नुसतं आश्वासन आहे हे लक्षात घ्या. आणि हे जे पैसे दाखवले जात आहेत यामध्ये सगळ्यात मोठा इन्व्हेस्टर रिलायन्स इंडस्ट्रीज आहे आणि बहुसंख्य इन्व्हेस्टर्स हे भारतीय आहेत, त्यांच्यासाठी तुम्हाला डावोसला द्यायची गरज काय असा प्रश्न विरोधी पक्ष विचारत आहेत, विशेषतः आदित्य ठाकरे विचारत आहेत. आणि हा प्रश्न अगदी योग्य आहे. तुम्ही मोठे आकडे दाखवायचे म्हणून हे सगळं करताय का, हा प्रश्न विचारला पाहिजे सत्ताधाऱ्यांना आणि विरोधी पक्ष म्हणून अधिक प्रबळ झालं पाहिजे विरोधकांनी. संख्या कमी असली तरी सुद्धा नेमका फोकस ठेवून हे करता येईल असं मला वाटतं, जे आज होताना दिसत नाहीये.
Uddhav Thackery यांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय जर घेतला पुढे, ते घेतील असं मलाही वाटतं, कारण त्यांना दुसरा इलाजच नाही आहे. महापालिका निवडणूक त्यांच्यासाठी असाधारण महत्त्वाची आहे, विशेषतः मुंबई महानगरपालिका निवडणूक. गेली तीस वर्ष, तीस वर्षाहून अधिक काळ मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेची सत्ता आहे. यातला बहुसंख्य काळ हा भाजप त्यांचा भागीदार होता. दोन हजार सतरापासून भाजपची त्यांची भागीदारी नाही आहे. दोन हजार सतराची निवडणूक, महापालिका निवडणूक, मुंबई महानगरपालिका निवडणूक ही Shivsena आणि भाजप यांनी स्वतंत्रपणे लढवली आणि अटीतटीचा सामना झाला, हे लक्षात घ्या. त्यावेळेला शिवसेनेला दोनशे सदतीस पैकी दोनशे दोनशे सदतीस पैकी चौऱ्याऐंशी जागा मिळाल्या शिवसेनेला आणि भाजपला ब्याऐंशी जागा मिळाल्या. Shivsena जी सत्तेत आली ती इतर पक्षांच्या मदतीने, अगदी काँग्रेसपासून समाजवादी पक्षापर्यंत सर्वांनी शिवसेनेला मदत केली, म्हणून Shivsena बहुमताच्या आकड्यापर्यंत पोहोचली, लक्षात घ्या. शिवसेनेला स्वतःच्या बळावर बहुमत मिळवता आलं नाही, पण भाजपला त्यांना दूर ठेवता आलं. यावेळी काय होणार आहे? यावेळी ही निवडणूक शिवसेनेसाठी आणि भारतीय जनता पक्षासाठी अत्यंत प्रतिष्ठेची आहे, अत्यंत कसोटीची आहे असं म्हटलं तरी सुद्धा चुकीचं ठरणार नाही. याचं कारण शिवसेनेला गेल्या वेळेला चौऱ्याऐंशी जागा मिळाल्या तेव्हा Shivsena अविभक्त होती, शिंदे फुटून निघाले नव्हते. आता शिवसेनेत फूट पडलेली आहे, शिंदे वेगळे झालेले आहे. भाजप शिंदे आणि मनसेच्या मदतीने शिवसेनेच्या जागा पाडण्यासाठी प्रयत्न करणार. शिंदे किती निवडून येतात माहीत नाही, शिंदे किती निवडून आले याची भाजपला सुद्धा पर्वा नाहीये. याचं कारण शिंदे उद्धव ठाकरे यांच्या किती जागा पाडतात यासाठीच त्यांना शिंदेचा उपयोग आहे आणि म्हणूनच शिंदेना मुंबई शहराचं पालकमंत्रीपद दिलेलं आहे. कारण शिवसेनेचा जो खरा जोर आहे, तुम्ही जर बघितलं विधानसभा निवडणुकीतही वीस पैकी दहा जागा शिवसेनेच्या मुंबई आणि उपनगरातून आलेल्या आहे, त्यापैकी सगळ्यात जास्त जागा या मध्य मुंबईतून आलेल्या आहे. म्हणजे शिवसेनेचं खरं बळ हे मुंबई शहरामध्ये आहे, मराठी वस्त्यांमध्ये आहे, हे भाजपने ओळखलेलं आहे आणि तिथे उद्धव ठाकरेंना रोखण्यासाठी शिंदेना पालकमंत्रीपद देऊन मैदानात उतरवलेलं आहे. लक्षात घ्या, चौऱ्याऐंशी जागांपैकी दहा वीस जागा कमी करणं शिंदेना वापरून भाजपला अशक्य नाही. दुसऱ्या बाजूला मनसे सुद्धा आहे. लक्षात घ्या, शिंदेच्या विधानसभेला मुंबईतून फक्त सहा जागा निवडून आलेल्या आहेत, पण त्यांच्या उमेदवारांमुळे उद्धव ठाकरेंचं किती नुकसान झालंय हे तपासलं तर तुमच्या लक्षात येईल भाजपची रणनीती काय आहे. मनसेला वापरून सुद्धा तीच रणनीती भाजप कशी पुढे रेटते. म्हणून भाजपने पूर्व उपनगर आणि पश्चिम उपनगर याचं पालकमंत्रीपद स्वतःकडे ठेवलंय, आशिष शेलार आणि मंगलप्रभात लोढा. कारण उपनगरात विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा भाजपला आघाडी आहे. मुंबई शहरात मात्र, विशेषतः मध्य मुंबईमध्ये मराठी विभागामध्ये उद्धव ठाकरे यांची Shivsena पुढे आहे. दहापैकी सहा जागा या मुंबई शहरातून निवडून आलेल्या आहेत, इतर चार जागा या उपनगरातून निवडून आलेल्या आहेत.
Uddhav Thackery हे स्वबळावर लढणार असतील तर त्यांचे Shivsainik निश्चितपणे खुश होतील. ते असं म्हणाले की मी विभाग प्रमुख, शाखा प्रमुखाशी चर्चा करतोय, मुंबई, पुणे, संभाजीनगर वगैरे ठिकाणी सर्वांची अशी इच्छा आहे की स्वबळावर लढावं. कार्यकर्त्यांचं हे म्हणणं असणार. तुम्ही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना विचारा, तुम्ही भाजपच्या कार्यकर्त्यांना विचारा, तुम्ही कोणत्याही कार्यकर्त्यांना विचारा, कार्यकर्ते सांगतील की युती नको, कारण युतीमुळे आपली संधी कमी होते असं कार्यकर्त्यांना वाटतं आणि म्हणून ते असं म्हणतात की स्वतंत्रपणे लढलं पाहिजे. Uddhav Thackery यांनी स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतला तर त्यांना आपल्या शाखा ज्या आहेत, मुळात शिवसेनेची ताकद ही शाखांमध्ये आहे, या शाखा कशा बळकट होतील, तिथला Shivsainik कसा प्रचारामध्ये उतरेल याकडे शंभर टक्के लक्ष द्यावं लागेल. शिंदे प्रभावी होणार नाहीत मुंबईमध्ये, यासाठी रणनीती आखावी लागेल. शिंदेंचा प्रभाव कमी आहे मुंबईमध्ये. शिंदेंचा प्रभाव हा भाजपच्या मदतीमुळे आहे, शिंदेंचा प्रभाव हा साधनसंपत्तीमुळे आहे, पैशामुळे आहे, हे लक्षात घ्या. आधीच Uddhav Thackery यांच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक शिंदेंच्या गटामध्ये गेलेले आहेत. या नगरसेवकांचा प्रभाव वापरण्याचा प्रयत्न शिंदे शंभर टक्के करणार. बाकीच्या महानगरपालिका, नगरपालिकांमध्ये वेगवेगळं चित्र असू शकतं. उदाहरणार्थ ठाणे महानगरपालिकामध्ये शिंदेंचा प्रभाव आहेच, तो मान्य करावा लागेल, तो तसाच राहील असं वाटतं. कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा शिंदेंचा प्रभाव आहे, तोही तसाच राहील असं वाटतं. पण मुंबईमध्ये आपला प्रभाव टिकवणं ही उद्धव ठाकरेंसाठी साठी आरपारची लढाई आहे, लक्षात घ्यायला पाहिजे. आणि Uddhav Thackery स्वबळा स्वबळावर जर लढवण्याचा निर्णय घेणार असतील तर ते मोठा जुगार खेळताय ते लक्षात घ्या. त्यांना हे पाहावं लागेल, कारण लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत त्यांच्यासोबत काँग्रेस आणि राष्ट्रवादी होते. राष्ट्रवादीचा फारसा प्रभाव मुंबईत नाही, पण काँग्रेसचा काही भागामध्ये प्रभाव आहे. दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला काही फार जागा मिळाल्या नव्हत्या, चाळीसपेक्षा कमी जागा मिळाल्या होत्या, तीस ते चाळीस हीच रेंज काँग्रेसची राहील असं म्हटलं जातं. मुस्लिम बहुल भागामध्ये काँग्रेसचे उमेदवार निवडून येतील, समाजवादी पक्षाचे निवडणं निवडून येतील. पण आता समाजवादी पक्ष हा उद्धव ठाकरेंबरोबर नाही, महाविकास आघाडीमधून तो बाहेर पडला आहे मुंबईमध्ये असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. सध्या तरी असं म्हटलं जात आहे की Uddhav Thackery स्वबळावर लढणार, काँग्रेसच्याही नेत्यांची इच्छा आहे स्वबळावर लढवण्याची मुंबई, आणि महायुती मात्र एकत्रित लढणार असं देवेंद्र फडणवीस सांगतायत. पण महायुतीचा हा निर्णय कायम राहील याची काही शाश्वती नाही. महायुतीचा हा निर्णय परिस्थितीप्रमाणे बदलू शकतो हे लक्षात घ्या. जर उद्धव ठाकरेंचा पराभव करण्यासाठी स्वतंत्र लढण्याची गरज असेल तर भाजप स्वतंत्रपणे लढेल आणि शिंदेंना सांगेल की तुम्ही उद्धव ठाकरेंच्या विरोधात स्वतंत्रपणे लढा. अजित पवारांचा फारसा प्रभाव मुंबईमध्ये नाही आहे, त्यामुळे त्यांना इथे जमेला धरण्याचं काहीच कारण नाही. उद्धव ठाकरेंसाठी ही लढाई खूपच महत्त्वाची आहे. ते कशा प्रकारे कार्यकर्त्यांशी संवाद साधतात, कार्यकर्त्याला कामाला लावतात. कालची चांगली गोष्ट ही की उद्धव ठाकरेंची सभा ही गर्दीच्या गर्दीच्या भाषेत बोलायचं तर मोठी होती हे लक्षात घ्या. खचाखच गर्दी भरलेली होती आणि त्यांच्या भाषणाला, आक्रमक भाषणाला शिवसैनिकांचा प्रतिसादही जोरदार होता. त्या मानाने शिंदेंची गर्दी कमी होती आणि शिंदेना मिळणारा प्रतिसादही डल होता. एक सत्तेची सत्तेची सुस्ती ज्याला म्हणतात ती आल्यावर सभा कशी असते तशी ती सभा होती.
शिंदेनी आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळालं नाही याविषयी ते अत्यंत नाराज असले तरी सुद्धा त्याला कमी महत्त्व देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी हे सांगायचा प्रयत्न केला की बाळासाहेबांच्या सांगण्याप्रमाणे आम्हाला स्वाभिमान महत्त्वाचा आहे, आम्हाला सत्ता महत्त्वाची नाही. तुम्हाला सत्ता महत्त्वाची नव्हती तर तुम्ही उद्धव ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरेंना सोडून भाजपसोबत का गेलात हा प्रश्न त्यांना विचारण्यासारखा आहे. पण आपण आता जिंकतो आहोत म्हटल्यावर काहीही भाषण केलं तरी चालू शकतं. ते सतत म्हणत होते की माझे साठ आमदार निवडून आलेले, खरं त्यांचे सत्तावीस सत्तावन्न आमदार निवडून आलेले, उरलेले तीन त्यांनी कुठून आणले हे कळायला मार्ग नाही. परंतु आता ते जिंकले आहेत विधानसभेला म्हटल्यावर काहीही बोलायला आपल्याला परवानगी आहे असं त्यांनी गृहीत धरलेलं असावं. असो, मुद्दा असा आहे की संघर्षाची तिसरी फेरी ही आता सुरू झालेली आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या वारशावर आपलाच अधिकार आहे असं दोघंही म्हणतायत. हा अधिकार एस्टॅब्लिश फक्त निवडणुकीतून होणार आहे. लोकसभेला आणि विधानसभेला काय घडलं मी तुम्हाला सांगतोय. आता महानगरपालिकेला काय घडतंय आणि त्यासाठी दोन्ही बाजू काय रणनीती वापरतायत याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. उद्धव ठाकरे या कसोटीला उतरतायत की नाही हे उद्धव ठाकरेंचे मित्रपक्ष बघता मित्रपक्ष सुद्धा बघतायत आणि विरोधक सुद्धा बघतायत, ते लक्षात घ्या. शिवसैनिकांचंही बारकाईने लक्ष आहे. शिवसेनेचे दोन गट राहिले झालेले आहेत, ते आता दोन गट म्हणून अस्तित्वात राहणार आहेत. उद्धव ठाकरेंनी किती टोमणे मारले शिंदेना आणि शिंदेनी किती टोमणे मारले उद्धव ठाकरेंना, तर ही आता वस्तुस्थिती झालेली आहे. ओरिजिनल Shivsena कुणाची वगैरे हा प्र-, या प्रश्नाचं उत्तर तर मी तुम्हाला पूर्वीच दिलेलं आहे. ओरिजिनल Shivsena ही उद्धव ठाकरेंचीच आहे, पण निवडणुकीतलं यश सुद्धा महत्वाचं असतं. ते विधानसभेला न मिळाल्यामुळे उद्धव ठाकरेंची अडचण झालेली आहे. तरी सुद्धा त्यातून बाहेर पडण्याचा आणि महापालिका निवडणूक त्वेषाने लढण्याचा त्यांचा प्रयत्न दिसतोय. बघूया पुढे काय होतंय. येत्या तीन चार महिन्यात या गोष्टीचाही निकाल लागेल. मग उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं भवितव्य काय किंवा शिंदे कुठे जाणार आहे, शिंदेचं भवितव्य काय याचाही विचार करता येईल. एक लक्षात घ्या, उद्धव ठाकरे स्वबळावर लढणार याचा अर्थ एकटे लढणार. एकटं लढताना आपल्याला बऱ्याच गोष्टींचं भान बाळगावं लागतं. काँग्रेस आपल्या मदतीला येणार नाही, राष्ट्रवादी मदतीला येणार नाही, पूर्वीप्रमाणे भाजप आपल्या मदतीला मिळणार नाही. तेव्हा आपल्याला माणसं जोडावी लागतील, हे भान त्यांना कायम ठेवावं लागेल.